हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, सध्या आषाढ महिना सुरू आहे. आषाढ महिन्याचे शेवटचे दिवस म्हणजे आषाढ महिन्याचा थोडक्यात सध्या उत्तरार्ध सुरू आहे. लवकरच आषाढ महिना संपून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे. नवीन मराठी महिन्याची सुरुवात ही अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी होत असते. आषाढ अमावस्येला आपण दीप अमावस्या म्हणतो, गटारी अमावस्या म्हणतो, दर्शा अमावस्या म्हणतो. आषाढ महिन्यापासूनच चातुर्मासाची सुरुवात होते. देवशयनी आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि देवउठणी कार्तिकी एकादशीपर्यंत हा चातुर्मास सुरू असतो. थोडक्यात आषाढापासून कार्तिक महिन्यापर्यंत प्रत्येक दिवस हा उत्सवासारखा साजरा केला जातो. आषाढपासून कार्तिक महिन्यापर्यंत आपण खूप सारे सण, उत्सव, व्रतवैकल्य साजरा करतो. प्रत्येक दिवसाचं महत्त्व देखील वेगवेगळं आहे. अगदी अमावस्येचं महत्त्व देखील धर्मशास्त्राने या 4 महिन्यांच्या कालावधीतलं ज्या काही अमावस्या येतात त्यांचं अमावस्येचं देखील महत्त्व धर्मशास्त्रामध्ये अधोरेखित केलेलं आहे. आता हेच बघायचं झालं तर आषाढ अमावस्या. आषाढ अमावस्या म्हणजे दिव्यांची अमावस्या या नावाने ओळखली जाते, गटारी अमावस्येच्या नावाने ओळखली जाते, दर्श अमावस्येच्या नावाने ओळखली जाते, आषाढी अमावस्या असं देखील आपण म्हणतो. तर याच आषाढ अमावस्येच्या दिवशी खूप सारे उपाय देखील केले जातात. त्यातीलच एक उपाय म्हणजे आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात जे काही लहान मुलं असतात तर त्यांना दिव्याने ओवाळलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आषाढ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलाला कशा पद्धतीने ओवाळायचं, त्याचबरोबर का ओवाळलं जातं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये दिवे असतात. दिव्यांची अमावस्या असल्यामुळे आपण या दिवशी दिव्यांची पूजा करतो. आपल्या घरातील छोटे मोठे सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिवा, ज्योती, फुलवात, वात यांना खूप महत्त्व आहे. कोणतीही पूजा दीपपूजनाशिवाय अपूर्ण असते. दीप प्रज्वलित केल्याशिवाय आपण कोणत्याही पूजेची सुरुवातच करत नाही. कारण आपले कोणतीही पूजा आपण करत असतो तिथे जर दीप प्रज्वलित केलेला असेल तर त्या पूजेमध्ये जिवंतपणा असतो. आपल्या भारतीय संस्कृतीने दिव्याला खूप महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. म्हणजे आपल्या शरीरात जो काही प्राण असतो त्या प्राणालासुद्धा प्राणज्योत असे आपण उपमा देतो. घरातील जे मुलं असतात त्यांना वंशाचा दिवा आपण म्हणतो. इतका हा दिवा आपल्या मानवाशी निगडीत झालेला आहे. जेव्हा आपण एखादा दिवा बघतो तर तो दिवा स्वतः जळत असतो, वात स्वतः जळते आणि इतरांना प्रकाश देण्याचं काम करते. आणि प्रत्यक्ष दिव्याचं जर आपण निरीक्षण केलं तर त्या दिव्याजवळ अंधार असतो आणि बाकी सर्वत्र प्रकाश आपल्याला बघायला मिळतो. आणि जिथे आपल्याला दिव्याचा प्रकाश दिसतो तिथे आपल्याला अंधार दिसत नाही. थोडक्यात काय, तर जिथे प्रकाश असतो तिथून अंधाराला काढता पाय घ्यावाच लागतो. अंधार म्हणजे काय, तर इथे आपल्याला अंधाराचा अर्थ संकट असा घ्यायचा आहे.
आणि दीप म्हणजे काय तर तेज. जिथे तेज असते तिथे संकटही घाबरून पळते. असं दिव्याचं तेज आपल्या मुलांना मिळाले तर ते प्रत्येक संकटावर मात करतील, त्यांना शक्ती मिळेल, संकटांना ते सामोरं जातील, संकट ते दूर करतील. म्हणूनच आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांचं औक्षण करायचं आहे. आपण जी आज आपली लहान मुलं वाढवत आहोत तीच उद्या आपल्या भविष्याचे जबाबदार नागरिक असणार आहेत. म्हणून त्यांच्यावर चांगले संस्कार घडवावे ही आपली जबाबदारी आहे. यासाठीच धर्मशास्त्रात एक संस्कारविधी सांगितलेला आहे, तो म्हणजे की या दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या लहान मुलांचं आपल्याला दिव्यांनी औक्षण करायचं असतं. तर हा जो संस्कारविधी आहे याचा थेट संबंध कृष्णकथेत आपल्याला सापडतो. या गोष्टीचा संबंध कृष्णकथेत असा आहे, यमुनेच्या तीरावरती दररोज गाई गुरं मरत होती, मृत्युमुखी पडत होती. तेव्हा यमुनेत जो कालिया नाग लपून बसलेला होता तो कालिया नाग हे कृत्य करत असल्याचं बाळकृष्णाला समजलं. बाळकृष्णाने लगेच यमुनेत उडी टाकली आणि कालिया नागाला मारलं, कालियाचं मर्दन केलं आणि त्याच कालिया नागावर स्वार होऊन त्याला वश करून बासरी वादन करत गोकुळवासियांना त्या बाळकृष्णाने कालिया नागाच्या भीतीतून मुक्त केलं. म्हणून यशोदेसह बाकीच्या ज्या काही सर्व सुवासिनी होतात त्या सर्व सुवासिनी मिळून गोपाळकृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज, धैर्य, शौर्य आमच्याही मुलांना मिळू देत अशी प्रार्थना केली आणि तेव्हापासूनच ही प्रथा सुरू झालेली आहे. आणि हा जो काही प्रसंग आहे तो प्रसंग दीप अमावस्येच्या दिवशी अर्थात आषाढ अमावस्येच्या दिवशी घडला होता. आषाढ अमावस्येच्या दिवशीच बाळकृष्णाने कालिया नागाचं मर्दन केलं होतं. म्हणूनच तेव्हापासून ही प्रथा आजपर्यंत सुरू आहे. आषाढ अमावस्येचा तो दिवस होता आणि या दिवशी दिव्यांनी आसमंत उजळून निघाल्याने त्या रात्रीला दिव्यांची आवस अशी ओळख दिलेली आहे. म्हणूनच आषाढ अमावस्येला दीप अमावस्या असं म्हटलं जातं. जेव्हा आपण श्रावण महिन्यात ज्योतिपूजन करतो त्या ज्योतिपूजनाची जी प्रतिमा असते त्या प्रतिमेत देखील गोपाळकृष्णाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि तिचं मनोभावे पूजन देखील आपण करतो. दीप अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांचं औक्षण नक्की करा. तर ते औक्षण कसं करायचं यासाठी कणकेमध्ये चिमूटभर हळद मिसळायची आणि 5, 9 किंवा 11 या संख्येत तुम्ही कणकेचे दिवे तयार करून घ्यायचे आहे. त्यात प्रत्येक दिव्यात वात घालायची, तेल घालायचे, दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. एका ताटामध्ये सर्व दिवे घ्यायचे, हळदी कुंकू घ्यायचं. सर्वप्रथम आपल्या मुलांना तुम्ही पाटावरती बसवायचं आहे.
शक्यतो पूर्व दिशेला तोंड करून मुलाला पाटावरती बसवायचं आणि कपाळावरती सर्वप्रथम हळद कुंकू लावून घ्यायचं, माथ्यावरती अक्षता टाकायच्या आणि दिव्याने या 5, 9 किंवा 11 जे काही तुम्ही दिवे बनवलेले असतील त्या दिव्यांनी आपल्या मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. जर तुमच्या घरात 2 मुलं असतील, 3 मुलं असतील, मुलगा मुलगी प्रत्येकाचं औक्षण तुम्हाला करायचं आहे. 2 मुलं असतील तर तुम्हाला प्रत्येकासाठी वेगळे दिवे बनवण्याची गरज नाही, त्याच 5 दिव्यांनी दुसऱ्या मुलाला देखील तुम्ही ओवाळून घ्यायचं आहे. तर असे एकदम साध्या सोप्या पद्धतीचं हे औक्षण आहे. कपाळावरती हळद कुंकू लावून घ्यायचं आणि मुलांचं औक्षण तुम्ही करून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर काही घरात रक्षासूत्र असेल तर ते रक्षासूत्र तुम्ही मुलांना हातात बांधण्यासाठी द्यायचं आहे किंवा तुमच्या स्वतःच्या हाताने मुलांच्या हातात बांधून द्यायचं आहे. औक्षण करून झाल्यानंतर त्या दिव्यांचं काय करायचं, तर औक्षण करून झाल्यानंतर ते दिवे जेव्हा पूर्णपणे विझून जातील, विझल्यानंतर ते दिवे तुम्ही बाहेर अंगणात वगैरे नेऊन ठेवायचे. कावळा, कुत्रा किंवा इतर पशुपक्षी ते दिवे खाऊन घेतील. फक्त एक गोष्टीची काळजी घ्यायची, दिवे अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून तिथे कोणाचाही पाय त्याच्यावरती पडणार नाही, कोणाच्याही पायंदळी ते दिवे येणार नाही, एवढ्या गोष्टीची काळजी तुम्ही घ्यायची आहे. समजा तुम्ही शहरात राहताय तर ते दिवे तुमच्या आसपास गायी येत असतील तर त्या गायींना देखील खाण्यासाठी देऊ शकता, कारण ते दिवे आपण चांगल्या कामासाठीच वापरलेले असतात, आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि दिव्याप्रमाणे तेज आपल्या मुलांमध्ये यावे, त्यांचं आयुष्य प्रकाशमय व्हावं यासाठीच आपण ते औक्षण केलेलं असतं. म्हणून ते दिवे तुम्ही गाईला देखील खायला देऊ शकतात. तर मंडळी, आषाढ अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने न विसरता हे काम नक्की करा. तुमच्याकडे औक्षण करता का हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. औक्षण करण्याची पद्धत देखील अत्यंत साधी सोपी आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांचं औक्षण का करतात, आपल्या पौराणिक कथा काय सांगतात, औक्षण कशा पद्धतीने करायचं याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगितलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा, म्हणजे ज्यांना माहिती नसेल त्यांना माहिती मिळेल आणि येत्या आषाढ अमावस्येला नक्कीच त्या आपल्या मुलांच्या आयुष्यात प्रकाश यावा, आपल्या मुलांचं आयुष्य दीर्घायुष्य असावं यासाठी नक्कीच त्या त्यांचं औक्षण करतील. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.